नमस्कार, मी जयश्री दिगंबर आगवणे. आज एक महिना झालं विधानसभेचं वातावरण चालू आहे. या वातावरणात आम्हाला जो जनतेने कौल दिला आहे त्या जनतेच्या कौल घेऊनच मी ह्या मैदानात उतरलेले आहे. आज साहेब 27 महिने झालं जेलमध्ये आहेत. ते का जेलमध्ये आहेत हे सर्व जनतेला माहिती आहे. पण साहेबांनी 2010पासून ज्या राजकारणात पाऊल टाकलं ते स्वतःच्या आणि स्वतंत्र स्वबळावरती टाकलेलं आहे. त्यांनी समाजकार्य करायचं म्हणूनच ह्या जनतेची सेवा करायची, आपण जनतेचं काहीतरी देणं लागतो म्हणून ह्या राजकारणात पाऊल टाकलं आणि आज जनतेनेच कौल दिलेला आहे आणि साहेबांची उमेदवारी जाहीर केलेली आहे, ती मी स्वीकारलेली आहे. पण आज ज्या आपण बाईट बघतोय आज यूट्यूबला की लोकसभेला ज्यांचं मी नाव घेत होते, लोकसभेला पराभव झाला आणि लोकसभेला आगवणे फॅक्टर चालला, त्यामुळे आज जे 2 वर्षापासून षडयंत्र चालू आहे तेच आजही चालू केले त्यांनी. एवढ्या दिवस ते 27 महिने झोपले होते का? आगवणे त्यावेळेस त्यांना दिसले नाहीत का? आगवण्यांवरती काय केलं आपण, कशी कटकारस्थान केली? त्यावेळेस 27 महिने त्यांना कधीहीच आठवण आली नाही आगवण्यांची, पण आज त्यांना लोकसभेत पराभव स्वीकारावा लागला आणि केवळ आणि केवळ आगवणे फॅक्टर चालला म्हणून आज त्यांनी जे काय कोणाला समोर करून जे काही षडयंत्र चालू केले ती आज एक समोर बाईट आली, त्यामुळं मी तुमच्यासमोर येत आहे. FRI, पहिली FRI झाली. ज्या व्यक्तीने आज बाईट दिल्या त्या व्यक्तीने FRIमध्ये काय सांगितलं आहे की 26 लाख दिले. पण मी त्यांना सांगते, तुम्ही बँकेच्या अकाउंटद्वारे 26 लाख दिले आणि हात उसने 5 लाख दिले, तर त्याला माझ्याकडे पेपर आहेत, ते सगळे पुरावे आहेत माझ्याकडं की त्यांनी कसे कसे त्यांचं पेमेंट कसं आलं आणि त्यांना रिटर्न कसं गेलं. माझ्याकडे सगळे स्टेटमेंट आहेत त्यांचे. त्यांनी FRI करताना काय सांगितलं, काय बोलले, FRIमध्ये काय बोलतात, पोलीस स्टेशनला काय जबाब देतात, पोलीस स्टेशनला EDच्या समोर काय जबाब देतात. पोलीस स्टेशनला म्हणतात मला FRIमध्ये म्हणतात 3 लाख मिळाले, सातारा कोर्टात म्हणतात 8.5 लाख मिळाले एवढ्या पेमेंटमधून, ED समोर म्हणतात मला 5 लाख मिळाले. जर आपली FRI खरी असती तर प्रत्येक ठिकाणी एकच उत्तर आलं पाहिजे. मला बाकी काही कळत नाही, पण मला एवढंच कळतं की आपण स्वतः खरं आहे ना तर प्रत्येक जबाबात एकच उत्तर आलं पाहिजे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे जबाब, त्यांचे बायकोचे वेगवेगळे स्टेटमेंट, त्यांची बायको काय जबाबात उत्तर देते त्यांनी ते पाहावं. माझ्याकडे अख्खं चार्जशीट आहे, त्या चार्जशीटमध्ये हसण्यासारखं उत्तर आहे त्यांची.
आम्ही RTI through खाली, RTI through तर सगळे पुरावे मागवलेलेच आहेत. ते वेळ आल्यावरती, योग्य वेळ आल्यावर मी त्यांना देणारच आहे. पण माझं एवढं सांगणं आहे त्यांना की त्यांनी जे आज आरोप केलेत की आमचे संसार उद्ध्वस्त केले, त्यांनी आमचं घर बुडावलं, आमचं रस्त्यावर आणलं. कोणी कोणाचं घर रस्त्यावर आणलं हे सर्व जनतेला माहिती आहे. त्यांनी जर बँकेत जर अकाउंटला पैसे टाकले होते तर फिक्स डिपॉझिटला टाकले होते, पण एका महिन्यात त्यांनी रिटर्न करून घेतलेत. वर्ष वर्ष चालतं ते फिक्सचं डबल टिबल, आपण तसं काही केलेलं नाही. त्यांनी मैत्रीच्या खातीर दिलेलं होतं, त्यांनी मैत्रीच्या खातीर आपल्या साहेबांनाच फसवलं. त्यांनी त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी साहेबांना पूर्ण रात्रीच्या 4-4 वाजेपर्यंत घरी येऊन बसायचे. साहेब आपल्याला हा बिझनेस करायचा आहे, तो बिझनेस करायचा आहे आपल्याला. त्यांचं शेअर मार्केटिंग चालायचं खूप मोठ्या प्रमाणात रात्रभर, आणि तेच आम्हाला रात्रीचं येऊन तिथं बंगल्यावरती साहेबांना घेऊन बसायचे, आपल्याला असं करायचं आहे तसं करायचं आहे. अहो सगळं माहिती आहे, देवाच्या दरबारात तरी न्याय भेटणारच आहे, न्यायदेवता तर न्याय देणारच आहे, पण देवाच्या दरबारात पण न्याय भेटणारच आहे ह्या गोष्टीला. आणि ती व्यक्ती आज म्हणते की मग का सडतायत जेलमध्ये, का सडतायत जेलमध्ये? तर त्यांना माझं एकच सांगणं आहे, 9 ऑगस्टला एक FRI दाखल झाली. 9 ऑगस्टला FRI दाखल झाल्यानंतर तिथं MCR 11 तारखेला झाला. 11 तारखेला झाला की 7 तारखेला बेल झाला, 7/9ला, की लगेच दुसरी FRI 16 तारखेला. त्याच्यात लगे कुठं बेल होत नाही तोपर्यंत 12 तारखेला लगेच, 12 तारखेला झालं की लगेच 19 तारखेला दुसरी, 19 तारखेला झाली, त्याच्यात बेल झाला की लगेच 23 तारखेला तिसरी FRI. असं षडयंत्र रचलं गेलं. माझ्याकडे पुरावे आहेत, सगळे पुरावे कागदोपत्री. त्याच्यामुळं मी असं फुकट मोकळ्यात बोलणारच नाही. आणि मी आज ह्या विधानसभेच्या ह्याच्यात तिसरी चौथीच बाईट आहे माझी, आणि ह्या बाईटमध्ये मी पत्रकार बांधवांबरोबर एकही कुणाचंही नाव घेतलं नाही. तुम्ही मला, मी तुमचं नाव घेतलेला फक्त एकच व्हिडिओ आणून दाखवायचा, एकच व्हिडिओ की तुमचं बदनामी केली, तुमची नावं घेतली. माझे फक्त आणि फक्त रणजित, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती आरोप आहेत. आणि माझं त्यांना सांगणं आहे की तुम्ही जे षडयंत्र कशा प्रकारे चालवले 27 महिने, त्याला तर जनतेने आता गेलेल्या लोकसभेला उत्तर दिलेलंच आहे, पण विधानसभेला येणाऱ्या पण जनता तुमची जागा तुम्हाला दाखवणारच आहे. आणि दुसरी एक व्यक्ती म्हणते की 3 लाख दिले, त्यांनी FRI स्वतःची तपासावी, किती लाख आले ते, FRI कशी दाखल केली, कसं केलं. आणि ते FRI करताना कधीही कोणीही पोलीस स्टेशनला गेला असेल तर त्याचं CCTV footage मागवले मी, ते CCTV footage आहेत सगळे माझ्याकडे. प्रत्येक FRI मागं खासदारांचीच लोक, त्यांचे PA, माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत त्याचे, त्यांचे ते अभिजित निंबाळकर, त्यांचे रोहित नागटिळे, कंटिन्यू ह्यांची लोक त्यांच्याबरोबर. आणि मी एक पुरावाही दिलेला आहे नाना आडकेच्या थ्रू, आणि त्यांचाच व्यक्ती सांगत होता की वहिनी FRI कशा दाखल होत्यात, आमच्यावर दबाव कसा येतो. लोकसभेला मी हे सगळे पुरावे कागदोपत्री दिलेत. त्याच्यामुळं मी त्यांना त्या गेल्या 2 दिवसापूर्वी एकच आव्हान केलेलं की माझ्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत, तुम्ही नाना पाटील चौकात घेऊन या, मीही माझे पुरावे घेऊन येते. आज 27 महिने तुम्ही माझा आवाज दाबला, जे काय केलं ते षडयंत्र केलं, रचलं, पण आता मी गप बसणार नाही. कारण की जनतेच्या दरबारात मला न्याय भेटणार आणि न्यायदेवच्या त्या दरबारात तर मला विश्वास आहे न्याय भेटेलच, पण जनता आता मला न्याय देणार आहे. अशा कुरगुड्या करून, अशा लोकांना पुढं घालून किंवा ज्यांचं म्हणजे तुम्ही ज्याचं प्रतिनिधित्व करताय त्यांना पुढं करून काही होणार नाही. कारण कोर्टात कशा केसेस दाखल केल्या, पोलीस स्टेशनला कसं षडयंत्र रचलं, त्यांनी फक्त जनतेसमोर सांगावं एकदाच. मोक्का कसा लागला, ज्या मुलांवरती आम्ही कर्ज काढलं ते मुलांवरती काय सांगतात, त्यांचं घर उद्ध्वस्त केलं, त्यांनी कर्ज काढलं, साहेबांनी बँक बुडवली. पण माझं जनतेला सांगणं आहे की आम्ही न्यायालयात तर लढतेच मी, पण माझ्याकडे सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत. घरावरती, प्रॉपर्टीवरती लोन काढून हे सगळं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच दिलेलं आहे आणि त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. अकाउंट थ्रू दिलेला आहे, त्यांच्या पर्सनल अकाउंटला दिलेला आहे. असं पण नाही की दुसऱ्या कंपनीच्या थ्रू दिले की काय केले. आणि ईडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर ईडीचं की एवढं गोपनीय खातं असतं की त्याच्यातला एकही पुरावा बाहेर जात नाही. पण ईडीला ह्यांनी लेटर दिलं आहे त्यांच्या लेटर हेडवरती 23/5/2022ला. ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या लेटर हेडवरती 23/5/22ला लेटर गेलेला आहे की आम्हाला अशी अशी माहिती कळाली आहे आणि अशा अशा बँकेचा फ्रॉड झालेला आहे आणि तुम्ही ते जाऊन तिथं तपासावा आणि त्यांच्यावरती कारवाई करावी. आहो, किती तुम्ही दिशाभूल करताय, कुणाची दिशाभूल कराय निघालाय ते तरी कळू द्यात. मी माझ्या एकाही बाईटमध्ये कोणाचंही नाव घेतलं नाही किंवा कोणालाही नाव घेऊन उद्देशून बोललेली नाही. माझे फक्त एकाच व्यक्तीवरती आरोप आहेत, ज्याला मी भाव मानलं होतं, त्या भावाने माझा संसार उद्ध्वस्त केला. माझ्या मुलांनी 2017 साली त्यांना प्रचाराच्या दरम्यान ती दोघं येत असताना स्वयंपाक करून घातला. त्या एका एका घासाची त्यांना फेड म्हणजे त्यांचा तळतळाट त्यांना लागणारच आहे. माझ्या अख्ख्या कुटुंबाचा तळतळाट लागणार आहे, कारण माझं कुटुंब सगळं अस्ताव्यस्त झालंय. 27 महिने झाला आम्ही त्रास भोगतोय. आज आपला माणूस 10 1 5 घरातून सकाळी बाहेर पडला तर संध्याकाळी 7 वाजले की फोन करतो. आम्ही कोणाला फोन करायचा? तरी मी ते अन्याय सहनच करते. एवढे दिवस मी काहीच बोलले नाही. पोलीस स्टेशनला RTI through खाली एखादा पुरावा मागितला तर पोलिसांचे एका प्रश्नाला वेगवेगळे उत्तर, 4 वेगवेगळी उत्तरं असतात. ते सगळे मी पुरावे जपून ठेवलेत, पण आता मी गप बसणार नाही. जे काही षडयंत्र चालले त्यांनी जनतेसमोर कागदोपत्र आणावं. मी पण तयार आहे कागदोपत्रे आणायला. अशी कोणालाही पुढं घालून किंवा कोणालाही बाईट द्यायला लावून असं तुम्ही तर आता केलं. आणि पोलीस स्टेशनला मी फेब्रुवारीमध्ये 2022लाच अर्ज केले होते त्यांचे आमच्या विरोधात. मग त्यावेळेस का कारवाई केले नाहीत त्यांनी? त्यावेळेस का FIR केले नाहीत? आत्ता साहेबांना अरेस्ट झाल्यावरच काय FIR झाल्या? आम्ही पण केले होते अर्ज. आम्हाला तर कोण वालीच नाही राहिलं. साहेब अरेस्ट झाले की आमच्या तर एकाही अर्जावर आमचे गुन्हे दाखल झाले नाहीत. उलट आमच्यावरती 23 गुन्हे दाखल झाले आणि येणारे गेल्या 24 तारखेला 24वा गुन्हा दाखल झालाय. आणि कोर्टाकडून माझं जनतेला एकच सांगणं आहे की तुम्ही सर्वजण <clears throat> माझ्या पाठीशी उभा आहे म्हणून मी ही विधानसभेची निवडणूक लढते. मला विधानसभा हे काही महत्त्वाचं नाही, माझं कुटुंब महत्त्वाचं आहे. हे ज्या काही अफवा पसरवतात की हे वहिनी असं करतात, वहिनी तुतारीचं काम करतात, पण मी माझी जनतेच्या स्वबळावरती जनतेने दिलेल्या कौल घेऊन मी ह्या मैदानात उतरलेले आहे. शिट्टी या चिन्हावरती, राष्ट्रीय समाज पक्षाच्या शिट्टी या चिन्हावरती मी माझं स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. ना कोणाचा आशीर्वाद आहे, ना कोणाचं माझ्या पाठीमागं पाठिंबा आहे. मी लोकवर्गणीतून हे निवडणूक लढवत आहे. लोक मला रोज वर्गणी आणून जमा करत आहेत. पण आता आगवणे फॅक्टर लोकसभेला चालल्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, हे तर सरळ सरळ दिसतंय षडयंत्रावरून. पण माझं त्यांना सांगणं आहे की माजी खासदार साहेब, तुम्ही आज मुली माझ्या मुलांना तुम्हाला तुमच्याकडे जर थोडीशी जरी माणुसकी असती ना तर तुम्ही असं म्हटलं नसता कॅमेरे बंद करा आणि मुलींनी इनो पिल्या, असं सांगितलं नसतं जनतेला की इनो पिल्यानंतर हा प्रकार होतो का? एकच मिनिट मी दाखवते तुम्हाला. मुलगी माझी मरणाच्या दारात होती, मरणाच्या. इनो पिल्यानंतर हा प्रकार होतो का? असा प्रकार होतो का इनो पिल्यानंतर? व्हेंटिलेटरवर मुलगी होती 6 दिवस. आणि हे जनतेची दिशाभूल करायला निघाल्यात. अहो ह्या लेकरांचा तरी आशीर्वाद घेऊ नका, त्यांच्या हातचे तुम्ही 4 घास खाल्लेत.
आजपर्यंत मी सहन करून घेतलंय, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. आणि तुम्ही म्हणता ना की ईडी काय ते, माझा काही दोष नाही, पण तुमच्याच कार्यकर्त्यांनी तुम्ही बँका सगळ्या ह्या बँकेचे लोन घेतले होते, त्या बँका जॅक्सन इनला कशासाठी मिटिंगला बोलवल्या होत्या ते काय माहिती नाही का? तुमच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं जॅक्सन इनला तुमच्याविषयी, तुमच्या विरोधात षडयंत्र चाललंय म्हणून. त्याचा पण पुरावा मी लोकसभेला दिलेला आहे. त्याच्यामुळं कोणाचाही आणि कोणाकडेही न पुरावा घेऊनच बोला, मैदानात उतरा. माझ्याकडे पुरावे आहेत. माझं सगळ्यांना विनंती विनंती आहे जनतेला की मी आज माझ्या जनतेच्या आशीर्वादानेच ह्या लढाईमध्ये उतरलेले आहे आणि जनता मला येणाऱ्या 20 तारखेला 4 नंबरचं बटन दाबून न्याय देईन ही मला खात्री आहे.